नमस्कार पिंपळगावकर आणि परिसरातील मित्रांनो, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो हा महाराष्ट्र शिव फुले शाहू विचारसरणीचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण, वसंतदादांसारखे मोठमोठे नेते होऊन गेले. या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होऊन गेले. ह्या महाराष्ट्रामध्ये जाणते राजे शरद पवार साहेब आहेत. अशा ह्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय आणि ह्या महाराष्ट्रातील आता विधानसभेच्या निवडणुका अंतिम चरणामध्ये आलेल्या आहे. निवडणुका अंतिम चरणामध्ये आल्या असताना आपण ज्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये राहतो, आपल्या पिंपळगाव हरेश्वर हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. विठ्ठलाच्या वारकरी संप्रदायाच्या महाराष्ट्रातलं पिंपळगाव हरेश्वरचं महत्त्व फार अधोरेखित केलं गेलेलं आहे ते आपल्या गोविंद महाराजांच्यामुळे. आणि ह्या गोविंद महाराजांच्या पिंपळगावमध्ये आपण असल्यामुळे आपल्याकडे कधीही दुष्काळी परिस्थिती आली नाही. पिण्यापुरतं का होईना पाणी आपल्याला या गावामध्ये नेहमी मिळालं. हा आपला हरिहरेश्वराचा मा पिंपळगाव हरेश्वर आहे. आपली गावाची ओळखच हरी आणि हरेश्वराची भेट झालेलं पिंपळगाव हरेश्वर अशी आहे. गोविंद महाराज आणि गोविंद महाराजांच्या संतभूमीत आपण राहतो. परंतु आता सध्या जे आपल्या सोशल मीडियामध्ये दोन तीन दिवसापासून बघण्यात आलं की कोण कोणाला धमकी देतोय, कोण कोणाच्याबद्दल बोलतोय, कोण कोणाच्या घरी जातोय, कोण म्हणतोय हे खोटं आहे, कोण म्हणतोय खरं आहे, कोण म्हणतोय सी डी आर काढा, तर मन अगदी उद्विग्न होऊन जातं. या राजकीय कारकारणा कार्यक्रमांच्या मध्ये साधारणतः आपण असं बघतो की प्रत्येक पक्षाने आपापल्या नेत्याचं काम केलं पाहिजे, हे प्रत्येक जनतेला अपेक्षित आहे. मी माझ्या नेत्याचं काम करतो, तुम्ही सुद्धा तुमच्या नेत्याचं काम करा. माझा नेता या परिसरासाठी काय करणार आहे, माझा नेता या विधानसभा क्षेत्रासाठी काय करणार आहे, हे मी जनतेला जाऊन सांगितलं पाहिजे. मी दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना धमकवलं नाही पाहिजे. मी दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांच्याबद्दल खालच्या थरावर वाईट बोललं नाही पाहिजे. त्यांच्या काही चुका असतील त्या मी निश्चित लक्षात आणून दिल्या पाहिजे. आणि आपण या सुसंस्कृत महाराष्ट्रातले सुसंस्कृत नागरिक आहोत. आपली गावकी आणि भावकी मित्रांनो टिकली पाहिजे. बाकीच्या निवडणुका येतील जातील, राजकारणी वरिष्ठ लोक हे आपल्या गावात निवडणुकांच्याचसाठी येतात, बाकीच्या वेळेस ते फारसे आपल्याकडे येत नाही. परंतु जेव्हा आपल्यावर एकमेकांवर वेळ येते तेव्हा आपल्या गावातलाच माणूस आपल्यासाठी धावून येत असतो. आपली गावकी, आपली भावकी, आपली बंधुता, आपली समरसता, आपल्या जाती जातीत असलेला आपला एकमेकांशी असलेला संलग्न संलग्नतेने आपण नेहमी आपल्या गावात जातो. आपल्या गोविंद महाराजांच्या मंदिरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी मुस्लिम बांधव पावत्या पाडायला बसलेले असतात. हे आपलं जातीय एकतेचं प्रतीक आपल्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये आहे. आपण त्यांच्या सणामध्ये जातो, ते आपल्या सणांमध्ये जातात. आपल्या सर्व जाती धर्मामध्ये सलोखा आहे. परंतु आताच आपल्या गावाला असं काय झालं की आपण एकमेकांच्या बद्दल इतकं बोलायला लागलो. आमदार कोण होईल ते महत्त्वाचं नाही, परंतु आमदार कोण व्हावा, आमदार असा असावा की आमच्या बावीसशे हेक्टर मोसंबीचा प्रश्न सोडवणारा आमदार असावा. आमची मोसंबी आम्ही पंधरा वीस रुपये किलो बसून विकतो आणि जेव्हा मोसंबी संपत येते तेव्हा ती पंचावन्न साठ रुपये किलो होते. याबद्दल आम्हाला कधी प्रश्न पडत नाही. आमच्या मोसंबीला जर साठवणुकीसाठी या ठिकाणी केंद्र झालं किंवा लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र जर आपल्या परिसरात झालं तर.